तळोदा येथे विविध आदिवासी संघटना मार्फत तहसील कार्यालय मोर्चा. तळोदा शहरातील व लगत भूभागावर मिळकत गेल्या अनेक पिढ्यांपासून वसाहत म्हणून निवास असल्याने सदर मिळकतींवर नाव लावण्यात यावे. पालिकातर्फे इमला झोपड्यांची मालमत्ता आकारणी ही होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कबजात ताबा आहे. त्या व्यक्तीच्या महसूल विभाग मार्फत प्रत्यक्ष जागेवर वरती मोजणी करून महसूल दप्तरी सातबारा उतारा, मालमत्ता कार्ड आमच्या नावावर करून देण्यात यावे, अन्यथा सनदशीर मार्गाने विविध आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला आहे. या मोर्चाचात माजी नगरसेवक रूपसिंग पाडवी, प्रकाश पाडवी, भीमसिंग ठाकरे, भागीराम पाडवी, जय आदिवासी युवा शक्तीचे जिल्हाध्यक्ष विवेक पाडवी, प्रशांत पाडवी, विनायक प्रधान, अर्जुन पाडवी, जय आदिवासी ब्रिगेड विनोद माळी, नितेश वळवी, प्रेम पाडवी, चेतन शर्मा, कालुसिंग पाडवी, अक्षय धानका, रोहित साळुंके व योगेश पाडवी, सतीवान पाडवी, अजय वळवी, देवीसिंग वळवी, प्राभुये वळवी आदींसह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. मोर्चा दत्त मंदिर पासून प्रारंभ झाला. सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चात मोठ्या संख्येने महिला पुरुष उपस्थित होते. तहसीलदार यांना निवेदन दिले. निवेदन नायब तहसीलदार व मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी स्वीकारले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.